नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला चांदेकरांची ऑर्डर देऊन ही दुकानावर येते आणि दुकानावर आल्यानंतर ती दिनकरला चांदेकरांच्या ऑर्डरीचे पैसे देते. तर दिनकर म्हणतो की बरं झालं तू गेली आणि तुला आई तिकडे भेटली का? तर कला म्हणते की नाही, ऑर्डर देऊन मी बाहेरच्या बाहेर निघून आले, ती आतमध्ये असेल. दिनकर घाबरत म्हणतो की ती एकटीच तिकडे चांदेकरांच्या घरी गेली आणि इतक्या माणसांसमोर तिचा कसा निभाव लागणार तेच कळत नाही. तू तिकडे ऑर्डर घेऊन गेली, पण माझं एक मन सांगत होतं की तू तिकडे जायला नको होते आणि दुसरं मन सांगत होते गेली ते बरे झाले आणि संगी तिकडे एकटीच आहे, तिने जर तुला तिथे बघितले असते तर तिला थोडासा आधार तरी वाटला असता. तेव्हा कला म्हणते की बाबा तुम्ही इतकी काळजी करू नका, तुम्ही त्या अद्वैत चांदेकरला सोडून घ्या, परंतु बाकीचे जे घरातील माणसं आहे ते खरंच खूप मोठ्या मनाची आहे. त्या अद्वैतचे बाबा आहे ना, ते खरंच इतके म्हणजे प्रेमळ मोठ्या मनाचे आहेत, कारण कोल्हापूरमध्ये त्यांना किती ओळखी असतात, परंतु जेव्हा ते उत्सवाच्या दिवशी मला भेटले होते त्यानंतर ते मला आज भेटले तरीसुद्धा त्यांनी मला नावाने आवाज दिला आणि ओळखले. आणि ती अद्वैतची आत्या आहे ना, ती स्वतः मी त्यांच्या घरी पार्सल देण्यासाठी आले हे बघून स्वतः बाहेर आली आणि मला आतमध्ये येण्यासाठी सुद्धा खूप आग्रह केला. ती माणसं खरंच वाईट नाही, खूप चांगली आहे. तर दिनकर म्हणतो की बरं झालं, हे ऐकून माझ्या मनाला तर समाधान भेटले. तेव्हा कला म्हणते की आणि बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण देवी आईचा आशीर्वाद कायम आईच्या सोबत आहे. तेव्हा दिनकरला थोडेसे बरे वाटते. त्यानंतर कलाचा चेहरा थोडा पडतो. तर दिनकर विचारतो की काय झाले? तेव्हा कला म्हणते की आओ बाबा, मगाशी मला समजले की रॉकेटची आई पडली, त्यामुळे मला खरंच खूप वाईट वाटले, म्हणून आता आईची तब्येत कशी आहे हे विचारण्यासाठी मी त्याला कॉल करते. तेव्हा कला लगेच फोन करते. तर इकडे राहुल अद्वैतला फोन करून विचारतो की काय रे, तू कुठे आहे आणि तू माझा फोन इतक्या पटकनी कसा घेतला, कारण नैना तर तुझ्यासोबतच असेल आणि तू तिकडे पोहोचला की नाही असे मुद्दाम विचारू लागतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, अरे अचानक गाडीचा टायर पंक्चर झाला आणि नैना तिकडे माझी वाट बघत असेल. राहुल म्हणतो की व्हेरी गुड. तेव्हा अद्वैत म्हणतो की अरे तू व्हेरी गुड काय बोलतो, तिकडे तर नैना मला वेट करत असेल. तेव्हा राहुल म्हणतो की अरे मुलींना वाट बघावी लागली तर त्यांना तरच आपली किंमत कळत असते आणि त्यांना जर आपली किंमत कळली तर त्यांच्या मनातील आपल्याविषयी असणारा आदर आणखीनच वाढत जातो. तुझ्याप्रमाणे तू जर परफेक्ट टाईमला तिकडे नैनाला भेटण्यासाठी पोहोचला असता तर तिच्या मनातील तुझ्याविषयी असणारा आदर कमी झाला असता आणि तिचा तुझ्यातील इंटरेस्टसुद्धा कमी झाला असता. मुलींचं हे असेच असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मिस नैना मला इतर मुलीप्रमाणे नाही वाटत. राहुल म्हणतो की ती मुलगीच आहे ना पण, आणि अशा मोहमेटला मुली सेम असाच विचार करत असतात.
राहुल हा अद्वैत बरोबर असे काही मुद्दाम त्याला सांगत असतो. त्यानंतर इकडे रोहिणी ही संगीताला म्हणत असते की आओ मिसळ खाना. तेव्हा संगीता मात्र मिसळकडे बघत मनात म्हणत असते की दिवसभर मिसळीचा वास नाकात घुमत असतो आणि आत्ता मला येथे सुद्धा मिसळ खावी लागणार का? आणि हा वास आपल्या घरच्या मिसळीसारखा का येत असेल याचा ती विचार करते. तर रोहिणी म्हणते की आपल्या कोल्हापुरात जर एखादे चांगले काम असेल तर झणझणीत मिसळीशिवाय ते सुरूच होऊ शकत नाही. तेवढ्यात आबा येतात आणि आबा म्हणतात की एकदम करेक्ट, कारण कोल्हापूरची मिसळच असते तशी भारी. त्यानंतर रजनी ही संगीता आणि आबा यांची ओळख करून देते. तर संगीता म्हणते की आबांना कोण ओळखत नाही, अख्ख्या कोल्हापूरमध्ये त्यांचे इतके मोठे फोटो लागत असतात. त्यात रोहिणी म्हणते की आपण बोलत काय बसलो, मिसळ जर थंड झाली तर चांगली लागणार नाही. आणि रघुला आबांना सुद्धा मिसळ वाढण्यासाठी सांगते. आणि सरोज म्हणत असते की अगं त्या गेस्टला जर मिसळ नसन आवडेत तर नको खाऊन दे. तेव्हा आबा म्हणतात की का नाही, जर कोल्हापुरात मिसळीला नाही म्हटले तर पाप लागते असे म्हणतात, खाऊन दे त्यांना. आणि चांगले चुंगले खाण्यासाठी आम्ही चांदेकर कायमच फुल असतो. आणि मिसळीचा वास घेऊन आबासुद्धा खूप खुश होतात. तेव्हा रोहिणी म्हणते की आबा ह्या येणार होत्यात म्हणून मी खास मिसळ यांच्यासाठी ऑर्डर केली आणि कोल्हापुरातील खास ते मिसळीचं दुकान आहे आणि सर्वजण मिसळ ही टेस्ट करतात. तर रोहिणी म्हणते की आजपर्यंत खूप मिसळ खाल्ली, परंतु ह्या मिसळीची चव मात्र काही वेगळीच आहे आणि खूप ऐकलं होतं मी या मिसळ सेंटरविषयी, परंतु आज मला असे वाटले की आज आपण मागूयात म्हणून मागवली. तेव्हा संगीता विचारते की आओ हे दुकान आहे कुठे? तेव्हा रोहिणी म्हणते की आओ फुले चौकामध्ये खरेंची मिसळ. तर संगीताला ठसका लागतो. सर्वजण विचारतात की काय झाले, का ठसका लागला? तेव्हा रोहिणी म्हणते की आओ झणझणीत मिसळ आहे त्यामुळे ठसका तर लागणारच ना ग वहिनी. सरोज म्हणते की रोहिणी राहून दे, त्यांना उगाच आग्रह करू नको. संगीता म्हणते की राहून द्या हो, इतक्या प्रेमाने त्यांनी मिसळ मागवली. आणि संगीता ही नाईलाजाने ती मिसळ खाऊ लागते. त्यानंतर इकडे काजल घरी येते. तर कला म्हणते की अगं किती लागले? काजल म्हणते की जाऊन दे, अगोदर मला भेळ खाण्याची खूप इच्छा झाली, आपण तिकडे जाऊयात. तर कला काही ऐकत नाही आणि तिच्या डोक्याला मलमपट्टी वगैरे काही करू लागते. आणि ती काजलला म्हणते की तू दुसऱ्यांसमोर स्वतःची काळजी का घेत नाही? तेव्हा काजल म्हणते की तू ते बोलूच नको, कारण तू कधी दुसऱ्यांसमोर स्वतःची काळजी घेत असते. आणि दोघी एकमेकींना विचारू लागतात की तुम्ही काही खाल्ले का? तर काजल म्हणते की मी तर तुला सकाळी वडापाव आणून दिला होता, तो सुद्धा तू खाल्ला नसेल. तेव्हा कला म्हणते की तू एक काम कर, आपण रंकाळ्याला जायला नको, मी घरीच तुझ्यासाठी काहीतरी खायला करते. तर काजल खुश होते. काजल विचारते की ताई तुला दुकानावर सुद्धा जायचं असेल? तेव्हा कला म्हणते की नाही, आज दुकान बंदच ठेवले, रॉकेटला सुद्धा मी तसेच सांगितले.
तेव्हा मला घरी नैनाताई आणि आईसुद्धा नाही, त्यामुळे त्यांचीसुद्धा काळजी वाटते. तर काजल म्हणते की तू त्यांची अजिबात काळजी करू नकोस, त्यांना काही होणार नाही. त्यानंतर इकडे सर्वजण नाश्ता झाल्यानंतर बसलेले असतात. तर संगीता म्हणते सरोजला की तुम्ही मला डायरेक्ट असे खरे मिसेस खरे नका म्हणत जाऊ, तुम्ही डायरेक्ट मला संगीता म्हणा आणि मी तुम्हाला सरोज वहिनी म्हटले तर चालेल ना? तेव्हा रजनी म्हणते की हो चालेल ना, आणि आम्हीसुद्धा तुम्हाला संगीता वहिनी म्हणू आणि तुमची नैना खरंच खूप गोड मुलगी आहे आणि खरंच खूप हुशारसुद्धा. संगीता म्हणते की हो, ती खरंच खूप हुशार आहे आणि तुमच्याकडे डान्स कॉम्पिटिशन नव्हते का, तेव्हासुद्धा तिने नंबर 1च मिळवला होता. आबा म्हणतात की खरंच पोरगी तर खूप हुशार आहे, इतकी शिकली मग तिला बिझनेस करायला आवडेल का? आमचा सोन्या चांदीचा बिझनेस आहे हे तुम्हाला माहितीच आहे. सरोज आहे ना, ती आत्तापर्यंत बिझनेसच सांभाळते आणि सर्व व्यवहार हा सरोजच्या देखरेखीवरच होत असतो. आमच्या शाखा ह्या महाराष्ट्रभर आहे आणि आमचा अद्वैत हा आणखीन वाढवायला निघाला. तर ते ऐकून खूपच खुश होते, अगदी तिच्या मनासारखे होते आणि नैनाने खरंच नशीब काढले असे मनाशी खुश होऊन बोलते. तेव्हा सरोज घरातल्याबद्दल कुटुंबाबद्दल माहिती देत असते. त्यानंतर इकडे अद्वैत विचार करतो की राहुलने तर मला सांगितलं की मुलींना लेट गेलेलं चांगलं असते आणि तो नैनाला मेसेज करण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर अद्वैतची जी गाडी असते ती टायर पंक्चर काढून झालेला असतो आणि तो त्या माणसाला जास्त पैसे देतो आणि त्याच माणसाने हे सर्व काम केलेले असते अद्वैतला उशीर करण्यासाठी. तेव्हा अद्वैत लगेच घाईने गाडी घेऊन तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे आबा, तुम्ही पुढच्या वेळेस तुमच्या मालकांना आणि मुलींना आमच्या चांदेकर ज्वेलर्समध्येच घेऊन या आणि चांदेकर सराफ म्हटलं तरी कोणीही आणून सोडेल. सरोज म्हणते की हो, नैनाला सुद्धा तुमच्या सोयीने दुकानामध्ये घेऊन या. तर संगीता हो बोलते. तर सरोज विचारते की सध्या नैना काय करते? संगीता हेच लग्नाचं असं बोलून जाते. तर सरोजला धक्का बसतो. सर्वजण संगीताकडे बघू लागतात. त्यानंतर इकडे राहुल हा नैनासोबत असतो आणि त्याच्या मोबाईलवर त्या माणसाचा कॉल येतो जी अद्वैतची गाडी त्याने पंक्चर आणि व्यवस्थित करून दिलेली असते त्याचा, आणि तो राहुलला सांगू लागतो अद्वैत साहेब तिकडे निघालेले आहे आणि आणखीन काही थोडा वेळ थांबवायचे होते का, जर तसे असेल तर मी पुढे जाऊन राडा घालतो. तर राहुल मात्र नाटक करत म्हणत असतो की नाही नको, आणि तो माणूस फोन ठेवतो. तर राहुल मुद्दाम बोलू लागतो की माझ्या सहीशिवाय तिकडे काही होणार नाही आणि मी लगेच मीटिंग जॉईनसुद्धा करतो आणि आल्यानंतर सर्व सह्या करून टाकतो, असे मुद्दाम तो नैनाला आकर्षित करण्यासाठी हे सर्व करत असतो. आणि तो फोन घेताना राहुलने मुद्दाम नैनाची परमिशन घेतलेली असते आणि परत तो एक मेसेज करण्यासाठी नैनाचीच परमिशन घेतो. तेव्हा मात्र नैना मनात विचार करत असते की इतका महत्त्वाचा फोन घेताना सुद्धा याने माझी परमिशन घेतली आणि फक्त माझा विचार करून हा इकडे आला. श्रीमंत लोकांमध्ये एलिगन्स असतं हे याच्याकडे बघून मला पटते आणि हेच मला हवंय असे ती मनाशी बोलून खुश होते.
तर इकडे संगीता सांगू लागते की आमच्या नयनाला रोज 30-40 स्थळ येत असतात. तर रजनी म्हणते की हो, ती तशी सुंदर आणि हुशार मुलगी आहे, त्यामुळे स्थळ तर हे येणारच. रोहिणी म्हणते की मग इतके स्थळ येतात, मग तुम्ही एखादं स्थळ का इतक्या दिवसात पसंत केले नाही? सर संगीता मुद्दाम म्हणते की ते सर्व नयनाच्या मनावर राहील, बळजबरी नको. तर रोहिणी विचारते मग आमच्या अद्वैतविषयी तुमचं काय मत आहे? तर रोहिणी मात्र संगीताच्या मनासारखं बोलते, त्यामुळे ती आणखीनच खुश होते. त्यानंतर इकडे एक कॉफी आणली जाते आणि राहुल कॉफी घेत नाही. तर नैना म्हणते की तू सुद्धा घे. तर राहुल म्हणतो की नाही अगं, आत्ता कॉल आला होता, त्यामुळे सह्या करण्यासाठी मला तर जावेच लागणार, पण त्या अगोदर मी तुला एक गिफ्ट देतो. नैना म्हणते की तुला जावेच लागणार का? तर राहुल म्हणतो की नाही, मन तर नाही, पण जावेच लागणार. आणि ते जे अद्वैतने नैनासाठी वॉच आणलेले असते ते वॉच तो राहुलचं म्हणून तिला दाखवतो आणि नैना ते वॉच बघून खूपच खुश होते. तर नैना त्याच्यावर इम्प्रेस होते आणि इतका मोठा बिझनेस तो एकटा सांभाळतो, खरंच हा स्मार्ट आहे आणि याला समोरच्याचा रिस्पेक्टसुद्धा करता येतो आणि स्वतःच्या भावाच्या चुकासुद्धा तो सांभाळतो आणि वेळ काढून फॅशनमध्ये एन्जॉयसुद्धा याला करता येतो, म्हणजेच असे काहीतरी असायला हवे, असे ती राहुलकडे बघत आपल्या मनाशी म्हणू लागते. त्यानंतर इकडे संगीताला सर्वजण म्हणत असतात की विचार करा आणि मग काय निर्णय आहे तो द्या. तर संगीता म्हणते की नाही, आम्हाला हे स्थळ आवडले, चांदेकरांशी जोडायला कुणाला आवडणार नाही. तेव्हा आबा म्हणतात की हे बघा, नयनाची आई प्रतिष्ठित आहे, त्यामुळे नातं जोडण्याची काही गरज नाही. त्या नात्याने दोन्ही घरच्या प्रतिष्ठेला एकत्र आणलं पाहिजे. काळ बदललेला आहे, त्यामुळे पोरीचा विचार घ्या आणि शांतपणे निर्णय द्या. संगीता म्हणते की तसं नाही हो, कारण तिने मला इतक्या लाजून असा निरोप दिला, तिच्या मनातील सर्व काही मला समजते, मी तिची आईच आहे. तेव्हा रोहिणी म्हणते की मग असं आहे तर मी अद्वैतची आत्या म्हणून हे लग्न म्हणजे जमलंय असं मी जाहीर करते. आणि रोहिणी रजनीला सर्वांचे तोंड गोड करण्यासाठी सांगते. संगीता तर खूपच खुश होते आणि माझ्या नैनीचं नशीबच खुललंय असं मनाशी बोलते. तेव्हा मात्र सरोज ही रजनीला थांबायला सांगते आणि अजून मी होकार दिला नाही असे म्हणते. तर संगीताला धक्का बसतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये संगीता जेव्हा घरी येते तेव्हा दिनकर हा संगीताला म्हणत असतो की काजलच्या शाळेची फी भरण्यासाठी माझ्या कलाने पैसे जमवले होते, परंतु ते पैसे तुझ्या नैनीने चोरले. त्यानंतर इकडे अद्वैत हा नैनाला भेटण्यासाठी कॉफी शॉपमध्ये आलेला असतो आणि तो बिझनेसबद्दल जी माहिती नैनाला सांगत असतो, तर नैना ती ऐकून मला कीर्तन ऐकल्यासारखे वाटते.
किंवा प्रवचन ऐकल्यासारखे आणि राहुल यांचाच भाऊ आहे, परंतु खरंच किती वेगळा आहे. म्हणून नैना ही राहुलवर इंप्रेस झालेली असते आणि लगेच तिथून जायला निघते. तर अद्वैत नैनाला म्हणतो आणि नैना असे बोलतो तर नैना थांबते. त्यानंतर इकडे संगीता दिनकर आणि कलाला सांगत असते की तो अद्वैत चांदेकर म्हणतो की मला आपल्या नैनीशीच लग्न करायचे, म्हणून तो यांना भेटण्यासाठी आपल्या घरी यायचे म्हणतो. तर कला आणि दिनकर यांना धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी.